नमस्कार युट्यूब फॅमिली, तर आपला चालू आहे स्वयंपाक.
स्वयंपाक.
आणि आज दिव्या भाकरी करणार आहे. दिव्या म्हणली आज मी भाकरी करते. तर दिव्याच्या आमच्या भाकरीचा काय बोलायचं काम नाही. तिला कशात तयार होतो, आमचा मोत्या पण खात नाही. आमच्या मोत्या पण त्याच्या भाकरी, तिची भाकरी खात नाही, असली भाकरी करते.
काय पण बोलते बघा. बघा. आमची मी अशी भाकर करते.
अगं पाण्यात पडली हो का, पाण्यातच पडली पुरी हो का भाकर. कसली भाकर केली ती, पाणी पदा पदा पडायला लागली त्यातनं. असलंच काय तर काम करते हो, तिला एक काम धड येत नाही. आणि सगळी भाकर माझी पाण्यात पडली.
सगळी नाही सगळी नाही, थोडी पाडली.
आणि बघा.
चला.
सगळी म्हणजे काय आता काय पडायची राहिली काय, सगळी पाणी पडायला लागली त्यातनं, सगळी भिजाक भाकर झाली. उशीर झाला की असलं काय तर आगाव काम करते. इथं लागली आता शर्ट टी शर्ट वर करायला, लय भाकरी जमत असते, त्यात भाकर बी नाही बघा. असलं तर ह्याच्यात भाकर आहे का काय थापती काय दिव्या? हा ती तिकडून वा येडं बघते तिकडं फ्रीज कुंड गेलं बाहेर, काय दिसत होतं तर टोपलं ठेवलेलं होतं, बाहेर गेलं तिथनं ती. तर दिव्याला भाकरी शिकवायची आता उन्हाळ्यात सुट्टीत.
आता लागले.
दिव्याला आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या त्या, तर दिव्याला अजून भाकरी करायला येत नाही त्या, चहा बी करते मस्तपैकी. तिला भाकरी तेवढ्या जमत नाही त्या. लाव पावडर, लाव लाव बघा पावडर लावती.
चला. टाका भाकरी थापतो मी.
त्यानं तिला भाकरी शिकवायची त्या मस्तपैकी. बरं दिदी मला सांग बरं, तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं ग?
मला सगळ्यात जास्त
माझ्या थोबाडाकडे बघती बाबा, आणि तिला विचारते मी काय, माझ्या तोंडाकडे बघते. हे असा मात्र म्हणते तोंडावर दिला पुरावा असा तवा भाकरी करते, काय तर खुसफुस करते बा. तर उशीर झालाय भाकरी करायच्या त्या.
सारखं आता नाही करणार. चुरून दे मला, मी करते. मी थाप.
तुला चुरून देस तर मग मीच केलेली बरी नाही का? बघा ना, चुरून द्या.
मित्रांनो, माझी बघा एकदा भाकर माझी आई चुरून देते बघा.
चुरून नाही देत, चुरून देते म्हणले. चुरून कुठं आणू आता चुरून?
चुरूनच म्हणले की मग.
चुरून म्हणले तू, म्हणले माझी आई चुरून देते या. चुरून कुठं जाऊ चोरायला? ठीक आहे चोरटे.
लय शाणी तू चुरटी. हा बघा माझी भाकर कशी असते बघा.
काय येत नाही,
खाऊ का?
काय येत नाही बघा आमच्या दिव्याला. निस्ता धिंगाणा घालायचो, निस्ता धिंगाणा. आणि परीक्षात काय लिहिलंय म्हणे विचारा की तिला, परीक्षेत काय लिहिलं?
सगळं.
सगळं तरी काय?
सगळं तर काय म्हणजे सगळं लिहिलं.
आणि बरं किती मार्क पडते मग?
पता नाही.
बघा सगळं लिहिलंय आणि हिला किती मार्क पडतील ती सुद्धा माहित नाही. असले तर येड दिदी आहे.
हा चला सरका आता.
बरं आमच्या दिदीने विचारलं होतं की काय म्हणली होती काल ग तू, तुझ्यासाठी पप्पा का आहे म्हणली होती ना? का आहे म्हणजे
होय का मम्मी?
काय?
मी असं म्हणलं तुला, तुझ्यासाठी पप्पा कितका आहे तर?
माझ्यासाठी पप्पा चंद्र आहे, चंद्र.
चंद्र.
पण चंद्र माझा कुठं गावात गेलाय काय माहिती, एक तास झाला अजून यायचा पत्ता नाही चंद्राचा.
तुला माहिती आहे का?
काय?
ते चंद्राभोवती किती चांदण्या फिरत्या त्या.
किती फिरते त्या?
दाईक फिरत असते गोल गोल पप्पाच्या माग.
होय, तुला पण माहित आहे.
हा, मी बघितलेत ना. सरक सरक सरका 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 आता.
चंद्राच्या भोवती म्हणते ती किती चांदण्या फिरते त्या. तर माझा चंद्र गावात गेला ग. चंद्र आला का नाही चंद्राला विचारू किती चांदण्या फिरते त्या.
हो.
आणि चंद्र जर एक जर नाही म्हणलं तर मग दीदीला अशी ठोकती, आमच्या दोघात भांडण लावती म्हणून. हम्म? तर आमच्या दिव्यात चालू आहे भाकरी करायला चालू आहे, मस्तपैकी करते भाकरी. तुम्हाला दावते कशी करते भाकरी आमच्या दिव्या. आता दिव्याची भाकर चालू आहे. वर बघ वर,
तिकडे करपल ते. अरे बघा.
तिकडले नाही करपत. तर दिव्या लागली भाकरी करायला. कोणाकोणाला भाकर आवडते सांगा. दिव्याला तर आमच्या अजिबात भाकर आवडत नाही. तिला असं नुसती चपाती पाहिजे बघ. नुसती चपाती म्हणलं का नाही लगेच खाते. नुसती चपाती.
रातची शिळी का असं ना
शिळ्या चपातीला झाले हो का तिची एवढी एवढीच केली आणि झाली. आता इथनं मोरा एवढा मोठा रोट कोणी खायचा? एक तर इथं तुझ्या पप्पाला असं वडापाव खायला एवढं तोंड वासेल तुझ्या पप्पाचं, पण चपाती भाकर जरा वैशी जाड झाली तर मग कालवा माहित नाही का काय म्हणतात लगेच, एवढी जाड का केली?
थांब मग तू आधी. एवढी धाव का केली भाकर?
गावात एवढा वडापाव खायला एवढं तोंड वाजतं या, पण घरी एवढीशी भाकर खायला तोंड वासत नाही. काय करायचं?
लय अवघड आहे.
चंद्र लय डांगडिंग करते घरी. हा मग 100% बाहेर चांदणे असते ना मला तर वाटतंय.
हम्म हम्म
चंद्राकडे बघायला लागतं काय मग? कुठल्या चांदणी येत्या ते बघायला लागल.
हम्म.
हे सारखे लोणचं खातंय आणि परत खोकला लागायला लागला की परत पप्पा कालवा करत बसतात. बघा खायची पद्धत लोणचं,
हातावर घेऊन खायची ती पण चाटू चाटू.
चाटू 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 चाटू.
हा.
तर आज आहे आपला बेत मस्तपैकी भाकरी आणि डुबळी.
दुपार का?
डुबाळ का चांगले असतं उलट, डुबळी खाल्लेली छान असते. यांना का नाही ती नोबिता ती बघून का नाही ह्यांना यायला लागले पाक डुबळी न ग काय न ग.
होय मित्रांनो, होय मित्रांनो, दुबई खाल्ल्याने चांगली असते.
सांगा जरा तिला पालेभाज्या खाल्लेली चांगलं असते.
सगळ्या पालेभाजी खाते मेरे को. <laughs> म्हणजे मला फक्त कांदा, दुबळी आणि सगळ्यात बेस्ट नाश्ता म्हणजे काय ना, <laughs> माझी सगळ्यात ना आवडणारी वस्तू म्हणजे कारलं.
बेस्ट नसत काय कारलं तर उलट लय भारी असते.
तर आमच्या दीदीला फक्त नुसतं कारल्याचा रस द्यावा म्हणते मी प्यायला, म्हणजे तिचं तोंड जरा चांगलं होईल का नाही? होईल का नाही तोंड चांगलं?
कडे पडत माझा.
पडते, काय होते त्याला? वरण साखर खायची. हम्म? असली तर दिव्य आहे आमची येडी.
आता कारली नाही तो ना, तुझ्या थोबडात टाकली असती कारली.
थोबाडात म्हणते काय बघ, तुझ्या थोबाडातच ठोसती बघ संध्याकाळी कारलं करून पप्पाला आणायला लावती. तिला 100% संध्याकाळी कारलंच खाऊ घालती.
मित्रांनो, आम्ही उद्या आता संध्याकाळी एक व्हिडिओ करतो, बघतेस काय खाऊ वाटते मला.
बघतेस काय खाऊ घालते मला. ही अशा पोरी का लय चुरचुर चुरचुर बोलते त्या, मग त्यांना का नाही लय चुरचुर बोलायला लागली की असं मुंताने गरम करायचं ना, असं जीभ बाहेर काढायची आणि तिला चटका द्यायचा जिभेला, म्हणजे तोंड कसं होतंय पुन्हा गप होत या. हे पप्पाच्या लय लाड आहे हो हिच्या, पप्पाचा लय लाड, पप्पा लय लाड करते ते हिला. आता लागली शिरा खायला, आता झालं काय खाल्लं, आता लोणचं खाल्लं आणि शिरा खायचा झालं का नाही?
बघा का मी कशी भाकर केली.
वय तुझी नाही, मी भाजली या. एक अशी थापली आपल्या रोट थापली म्हणे अशी, आणि म्हणे पप्पाला द्या खायला. पप्पाच्या तिथं वडापाव खायला मगरी तोंड वाजते, पण घरी इथं ह्याच्यावर बी तोंड वाचत नाही एवढी एवढीस लगेच कालवा. म्हणून म्हणलं अजून तिकडे जाऊन काय तर म्हणते या पप्पांना मग सांगते म्हणते, सांग जा.
तसं नाही म्हणलं आता मम्मी कशी म्हणली.
म्हणलं सांग, सांगू दे, जाऊ दे, जा पप्पाला सांग जा. काय तुझं पप्पा करण मला? हा
आमची मम्मी काय म्हणली माहितीये का?
म्हणून म्हणलं काय करतील पप्पा तुझं, घराच्या बाहेर काढतील का मला?
कशाला करतो तर
हं? पप्पा मला चार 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 भेटते या का मी पप्पाला भीती?
बुराना मानवली आहे.
आता ठेवली तुझ्या बापाने होली पोळलं तुझ्या नादात, मग काय तर
थांबा, दादा तुम्ही आता दादा
दादा यायचा आहे.
दादा.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा असते सांगा, लाईक करत जावा. लाईक केल्यानंतर आम्हाला मस्त वाटतं व्हिडिओ काढायला, आणि सपोर्ट करा. खूप दिवस झालं बंद होता, दुसऱ्यांदा चालू केलंय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
घर होतं चालू त्या पाय ते काय टायमिंग बिमिंग काय भेटला नाही काय नाही, आता दुसऱ्यांदा चालू केलंय. तर दिव्याला आमच्या असं सपोर्ट करत जावा.
मी पण चांगले व्हिडिओ करत जाईल आता.
दाताड काढते व्हिडिओ काढताना घे म्हणते बरं, म्हणून मी चांगले व्हिडिओ काढायचे ना आता. बघा की हिला काम सांगितले करायला ग. भांडी धुव म्हणलं तर धुत नाही भांडी.
आ, सकाळ पण धुतली.
हा, आणि एकदा भांडी धुती बघा काय करते, थोडीस काम करते आणि पप्पा आलं की पप्पाला म्हणणार, मी सकाळ जर धुणं धुतलंय, भांडी धुतले, झाडून काढलंय, स्वयंपाक केलाय, हे केलंय. मग नेमकं काय तू काय काम करते का त्या पप्पाला आल्यावर लिस्ट देते पप्पाला लगेच आले की सांगायला असली तर देऊया.
आमची मम्मी तर परवा दिवशी व्हिडिओ काढला होता माहितीये का?
कसला
ब्युटी पार्लर म्हणायचं सोडून काय म्हणते ती का?
ब्युटी पार्लर नाही, पार्लरवाली, पार्लरवाली ती सारखं पार्लरवाली पार्लरवाली येऊन शिने ती थोडं काय तर
पार्लरवाली, पार्लरवाली असं पार्लरवाली
प्रत्येक वेळेस ते ते शब्द तोंडात आल्यावर मग थोडा तर शब्द हे होणारच आहे ना. मग मित्रांनो सांगा बरं तिला,
पार्लरवाली म्हणून सोडून पार्लरवाली म्हणती बघा.
व्हिडिओ मध्ये ती झालेलं तर काय सारखं सारखं म्हणल्यानंतर येतं ना तसा शब्द एखादा. तू मनभर बघ तुला बी येते का नाही, सारखं मनभर पार्लरवाली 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 मनभर.
म्हणून बरं वाली नाही म्हणायचं, पार्लर पार्लर
हा पार्लर पार्लर कुणाला होईल ना मग मनभर बघा पहिल्यांदाच म्हणली पार्लरवाली.
पार्लरवाली पार्लरवाली नाही असं बघा आता, पार्लरवाली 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 पार्लरवाली.
फास्ट म्हण बघा मग तिसऱ्या वेळेस लागली म्हणायला आणि मला लागली इथं सांगायला, मग मला येड्यात काढती किती वेळ झाले.
तू
काय
मरा मरा म्हण.
मरा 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 मरा
राम राम येते का तोंडात?
भारी की उलटा.
ज्याला राम राम म्हणून वाटत नाही ना त्याला मरा मरा म्हणत जायचं. आपाप तोंडात राम राम म्हणायचं.
अरे बापरे, माझी भाकर करपली, भाकर करपून घरुळा झाली.
बघा बरं कुठं करपली.
नाही करपली, धूर निघायला लागला असं मला वाटलं भाकर करपली माझी, पण नाही करपली. कशाबर तू काय बी खाते हो का, शिऱ्याभर शेंगदाणा तोंडी लावते हाय का नाही. गाढवाला गुळाची चव काय असं म्हण हाय ग, गाढवाला गुळाची चव काय, गाढवा मोर वाचले गीतान गाढवा म्हणतं कालचीच कथा.
मला वाटलं, मला वाटलं मला म्हणते गाडो म्हणते काचीच कथा
तसं आमच्या दिव्याचं काम आहे. आमच्या दिव्याला किती बी सांगा
आई त्या बेळा.
फुस नागोबा तसंच असते ना मग ना कसं फुस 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 करत ना मग फुस नाही त्या वेळात. आणि ते आमचं येडं तिकडे काय वाजवते कुणास ठाऊक, त्याला कुठं हलगी बिलगी वाजवायचं काम असलं तर बघा तेवढं त्या गणेशला हलगी वाजवाय तर लावायला लागेल. काय दिसेल त्याला वाजवते, काय दिसेल त्याला वाजवते. घरात आलं किचन कट्ट्यावर वाजवते, फ्रीज मधलं काय आणायला त्या फ्रीजच्या दरवाजावर वाजवते. काय हा
हो काय ते आहे ना किचन कट्याचं असं वाजवते, असं वाजवते.
हलगी लावायचं तर काम लावावं कुठं, परीक्षात नापास झाला की तीच काम आहे त्याला. नुसतंच म्हणतो मला 35 पडतील मला 30 पडतील. मग काय पापानं असा पाईप काढला काल, मला 35 पडतील आणि 30 पडतील काय लावली तो बरं ना. जरा अभ्यास बिभ्यास करत जा, अभ्यास करत नाही काय नाही, तो का त्या फ्रीजपासून वाकून बघतो हळूच.
घ्या पळून.
पप्पा म्हणलं त्याला जर नापास झाला ना तर त्याला गाईचं शान उचलायला ठेवायचं आहे. इकडे मागं जरा पाच सात गाय आहेत, त्या गाईचं शान उचलायला ठेवून म्हणलं त्याला. मग कसं वाजवायचंय, कसं पेपरमध्ये लिहायचंय, अभ्यास करायचा का नाही कळतंय. हा,
खराब झालंय.
ती दही खराबच आहे, दे फेकून. तर चला, बाय बाय मित्रांनो.
टाटा, भेटू.
तुम्हाला बोलत बोलत माझ्या भाकरी पण झाल्या. आणि आमच्या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा, कमेंट पण करा, सबस्क्राईब पण करा.
घंटीला दाबायचं नका रे.
घंटीला वय तिथनं कुठं आहे बाहेर, मग ती घंटीला दाबायला विसरू नका. तर चला, बाय बाय.
टाटा.